जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामधील अकोला या गावामध्ये मागील 2 ते 3 दिवसांपूर्वी शेतात असलेल्या विजेच्या तारांचा एकमेकांना स्पर्श झाल्यानं शेतकऱ्यांच्या गोठ्यांना आणि चाऱ्याला मोठी भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडलेली होती. यामध्ये गोठे, पत्र्याचं शेड, ज्वारीचा चारा तसेच जनावरांना देखील मोठ्या प्रमाणात इजा पोहोचली होती. त्यामुळं अकोला या गावातील शेतकऱ्यांचं 25 ते 30 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय असा प्राथमिक अंदाज आहे. याच पार्श्वभूमीवर आज माजी मंत्री तथा शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आणि आमदार नारायण कुचे या दोघांनी देखील अकोला गावामध्ये भेट देऊन या घटनास्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी दोघांनी देखील संबंधित घटनेमुळे चिंता व्यक्त करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासन स्तरावर आर्थिक मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे.
जे वळई जळाली, काही जनावराला आता 2-3 गाई आहे, तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं, अहळ लागल्यामुळं त्या गाईचं मुत्ता जनावर आहे. आज त्याचाही परिणाम असा झाला की मी शेतकरी त्या रोजी आलो, परवाच्या दिवशी आलो तेव्हा शेतकरी त्याला औषध वगैरे लावित होते. काही पशुसंवर्धनचे सगळे अधिकारी बोलून कामाला लावले, पंचनामा केला. शेतकऱ्याला जो नुकसान झालं त्याची भरपाई कशी देता येईल हेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून मदत काय करता येईल आम्ही प्राथमिक शासनाला पंचनाम्याचा अहवाल तहसीलदारामार्फत, कलेक्टर मार्फत शासनाला दिलेला आहे.